नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? होप तुम्ही मस्त आणि स्वस्त असाल. तर आजपर्यंत तुम्ही खूप प्रेम दिला आम्हाला, स्पेशली शॉर्ट्स व्हिडिओ. आपले लाँग videos जास्त नसतात, मी बनवायचा प्रयत्न करते पण अधूनमधून काहीतरी असं होतं की मग ते कंटिन्युएशन राहत नाही. तर जसं इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला पण आपण शॉर्ट्स अपलोड करतो, तर शॉर्ट्सला भरपूर आपल्या व्हिडिओजला खूप सारं प्रेम भेटतं आहे तुमच्याकडून आणि हे बघून खूप जास्त आनंद होतो. असंच प्रेम राहू द्यात. तर आज आमच्या घरी खूप सारा पसारा आहे, बघा खूप सारा पसारा आहे, खूप पसारा आहे. मला बघूनच चक्कर यायला लागलेत. दुसरं बेडरूम बघा आमचं. ओ my God, kitchen बघा, खूप पसारा आहे. भांडी बघा किती पडलेत, भांडी घासायचे. हे सगळं बघूनच मला चक्कर यायला लागले. मी उठतीये, किचनला येतीये, परत जाऊन बसतीये. हॉल बघा, ही बघा कशी उड्या मारते इथून तिथे, तिथून इथे, तिथे कोपऱ्यात बघा. हे असं घर कधी होतं सांगा बरं, तुम्हीच सांगा. हे असं अख्ख्या घरी एवढा पसारा पडलाय, घराची अशी हालत कधी होते? घरातल्या स्त्रीला बरं नसतं तेव्हा घराची ही हालत होते लिटरली. म्हणजे आपण मी तरी म्हणजे असं खूप let go करते, काही वाटत असेल तर मी पॅरासिटामॉल खाऊन घेते, पण नाही, काल मी स्वतःहून यांना म्हटलं की ते पण मला म्हणतच होते तीन चार दिवस झाले की डॉक्टरकडे जाऊयात, पण मीच let go let go करत होती की नाही राहू द्यात, नको राहू द्यात, घरी पॅरासिटामॉल असेल तर मी खाऊन घ्यायची. पण जेव्हा आपल्याला स्वतःला वाटतं की नाही, म्हणजे हे सगळं खूपच स्टॉप स्टॉप व्हायला लागलं आहे घरी, घरची कामं वगैरे, कारण जर आपल्यालाच बरं नसेल तर कसं होणार? कारण झोपून तर चालणार नाही, मुलांची स्कूल स्कूल असतात, क्लासेस असतात मुलांचे, ह्यांना कामाला जावं लागतं, त्यांनी पण घरी थांबून काहीच युजफुल नाही आहे ते, त्यांना तर जावंच लागणार आहे कामाला. तर ते सकाळी जातात, संध्याकाळी येतात, ते काय करणार, किती करणार? तरी पण मला बरं नसलं तर आज पण त्यांनीच चहा केला होता, ते चहा घेतले, चहा पिले, मला उठवलं नाही का तर बरं नाही आहे म्हणून नाही उठवलं. मुलांना स्कूलमध्ये सुट्टी आहे, लक्कीली सॅटर्डे संडे आहे, सो वीकेंडला सुट्टी असते मुलांना, तर मला थोडासा रेस्ट भेटेल. आता काल आम्ही जाऊन आलो डॉक्टरकडे, तर मला ॲक्च्युली तीन चार दिवस झाले खूपच जास्त वीकनेस आहे. म्हणजे मी एक जरी चपाती लाटली ना, माझे हात पूर्ण गळून जातात, दोन पावले चालले की पाय पूर्ण गळून जातात, एवढी वीकनेस आली आहे, म्हणजे काहीसुद्धा करता येत नाही मला. आम्ही लिटरली पार्सल घेऊन येतो आणि खातोय असं झालंय आमचं. माझे सासूबाई पण सध्या नाही आहेत, ते बाहेर गेलेत, आता येतील त्यांनी एक दोन दिवसात. तर त्यांना आम्ही नाही सांगितलं का तर ते टेन्शन घेतात म्हणून, एनिवेज येणारच आहेत एक दोन दिवसात, म्हणून म्हटलं की जाऊ द्यात त्यांना, त्यांच्या वेळेवर येऊ द्यात.
तर असं चाललं आहे धकलपट्टी. <laughs> काल मी जाऊन आले. आता डॉक्टरनी म्हटलेत की कालपासून माझे टॅबलेट्स चालू झालेत, जर आज संध्याकाळपर्यंत वीकनेस बिलकुल थांबली नाही तर मग ब्लड टेस्ट करायला सांगितलं आहे. तर बघू आता. आणि ह्याच रिझनमुळे आमचे नवीन videos नाही आलेत, आम्हाला शूटच करता येत नाही आहेत, कारण ह्यांनी जातात दिवसभर बाहेर आणि तुम्हाला पण माहिती आहे की आपले फॅमिली कॉमेडी videos असतात, तर असंही नाही चालणार की मी एका सॉन्गवर रील केलं तर झालं किंवा मुलांचं असं नाही, आपले फॅमिली videos आहेत तर सो सगळेजण प्रेझेंट असले पाहिजे. तर ह्यांनी जातात सकाळी ते संध्याकाळी येतात आणि आल्यानंतर माझी तब्येत बरी नाही तर ते पण म्हणतात की नको राहू दे, आधी रिकवर हो, videos एवढी इम्पॉर्टंट नाही आहेत. तर म्हणून आम्ही videos जरा होल्डवर ठेवलं आहे आणि I hope so एक दोन दिवसात येतीलच नवीन videos. काल पण आम्ही शूट करणार होतो पण नाही केलं, मला नव्हतं बरं वाटत. आता आज थोडंसं बरं वाटलं आहे म्हणून म्हटलं की यार चला अपडेट देऊ की का नाही नवीन videos आहेत. अधूनमधून यार असं होतंच की पॉज स्टॉप येतं, पॉज घ्यावं लागतं आणि मग परत थोड्या दिवसाने परत स्टार्ट करतो videos. तर हेच रिझन आहे की बरं नाही आहे म्हणून आमचे नवीन videos येत नाही आहेत. तर लवकरच येतील, लवकरच कंटेंट खूप सारे आम्ही म्हणजे ह्यांच्याकडे आहेत खूप सारे कंटेंट्स त्यांनी लिहून ठेवलेत, फक्त शूट करायचं बाकी, एडिटिंग बाकी आहे. तर एक दोन दिवसात नक्कीच आमचे नवीन videos येतील परत. तर तुमचं प्रेम सदैव आमच्यासोबत असंच राहू द्यात. तर लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओजवर. तोपर्यंत जे जुने videos आहेत ते बघा, जे यूट्यूबला व्लॉग्स अपलोड केलेले आहेत ते बघा. तर चला भेटू आपण लवकरच.